ही जी भोरची नगर परिषद आहे, याचं इलेक्शन लागलेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुमचं काय जनमत आहे?
माझे मत काय नाही की आपलं नगर भोर परिषद आपले सुंदर, सगळ्यांना सोयी सुविधा व्हावी.
पण आतापर्यंत तुम्हाला सोयी सुविधा कुठल्या पक्षाकडनं जास्त मिळालेल्या आहेत?
नाही, दोन्हीकडे मिळाले, तसे का नाही.
म्हणजे दोन्ही पक्ष कुठले, म्हणजे तुमच्या माहितीनुसार?
माझ्या माहितीनुसार कमळ आणि घड्याळ.
कमळ आणि या दोन्ही पक्षांकडनं तुम्हाला सुविधा आतापर्यंत मिळालेल्या.
घड्याळ. हो. हो हो मिळाले.
आपल्या बरं इथे काही आहेत, काका बसलेले आहेत. काका, काय वाटतं, ह्या आता समोरची जी आता ही निवडणूक लागलेली आहे नगर परिषदेची भोरची, तर कुणाचा झेंडा या नगरपालिकेवर फडकेल?
आता त्याचं काय सांगता येते.
तरी पण तुम्हाला ही कोणी कामं केलेत, विकास कामं कोणी केलेत भोरमध्ये जास्ती?
संग्राम थोपटे.
संग्राम थोपटे यांनी कामं केलेली आहेत, म्हणजे त्यांच्या पक्षाचा झेंडा इथं लागू शकतो असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
काय वाटेल, या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी भोरची नगर परिषद आहे त्याच्यावर कोणाचा झेंडा फडकेल किंवा कोणाच्या विकास कामामुळे त्यांची सत्ता येईल?
नक्कीच राष्ट्रवादीचा झेंडा यावेळेस फडकेल. शंकर भाऊ मांडेकरांनी जे गेल्या आता निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर 7 ते 8 महिन्यात भोर नगरपालिकेला जो निधी दिलाय, त्याच्यामुळे नक्कीच राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल.
आणि नगराध्यक्ष कोण होईल?
नगराध्यक्ष पदासाठी नाना आवारे भोरमधून सर्वाभिमुख निवडून येतील.
असं तुमचं म्हणणं आहे.
हा, कारण या अगोदर जवळजवळ 15 वर्ष नगरपालिकेत ही काँग्रेसची सत्ता होती, आता ते भाजपमध्ये गेलेले आहेत. ही निवडणूक पहिल्यांदाच संग्राम धोपटे हे भाजपच्या कमळ या चिन्हावर लढत आहेत. या अगोदरचा विकास हा फक्त रस्ते हाच विकास आहे का, ही जनतेला एक प्रश्न पडलाय. रस्त्या असे केलेले आहेत की रस्त्यावरून पाणी वाहतंय. रस्त्याची पहिली गटार व्यवस्था करण्यात आली पाहिजे होती आणि नंतर रस्ते केले पाहिजे होते. निधी अभावी यांनी रस्ते अगोदरच केलेत आणि पाणी रस्त्यावरून वाहतंय. मग याच्या व्यतिरिक्त शौचालय असू दे, पाणी व्यवस्था असू दे, गेली 15 वर्षे त्यांचा अहवाल बघा तुम्ही, 15 वर्षे त्यांच्या अहवालात जवळजवळ 3 ते 4 गोष्टी व्यतिरिक्त यांनी एकही गोष्ट आज पूर्ण केलेली नाहीये. 15 वर्षाच्या अहवालात कायम तेच त्यांच्या प्रत्येक वेळेस तेच त्यांचे आव्हान आहेत. पाण्याची एवढी बोंब आहे, कोणताही पाणी दाबाने येत नाही. अर्धा 15-20 मिनिटं पाणी येतं, पाणी बंद होतं. कोणत्याही प्रकारचे व्यवस्था, संडास व्यवस्था, बाथरूम व्यवस्था, शौचालय महिलांसाठी कुठल्याही सोयी सुविधा भोर शहरात अजून नाही आहेत. भोर अजूनही असं आदिवासी असल्यागतच राहिलेले, मागास राहिल्यागत राहिलेले. कुठलेही यंत्रणा म्हणजे रोजगाराचं जर अजून राहिलंच आहे, रोजगारामुळं ते लोकांनी जनतेने हा कौल दिलेलाच होता आमदारकीला. आणि यापुढेही सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला जास्तीत जास्त राष्ट्रवादीची सीटे आलेली दिसतील.